तर मी आज निघालो आहे नाशिकला, मित्राचं लग्न आहे म्हणून. तर आता मी डोंबिवली स्टेशनला येईल आहे. डोंबिवली स्टेशनवरनं ट्रेन पकडतलं आणि कल्याणला जातलं आहे. कल्याणवरनं माझी काही बुकिंग आहे, मग काय प्रॉब्लेम नाही. रात्री इल्ले तेव्हा गर्दी पण होती. ट्रेन जी पकडली आसनगाव ती, त्याच्यानंतर उतरलंय तेव्हा पण गर्दी होती. ब्रिजवरनं मग जाय होतं आहे, ब्रिजवरनं हडेतडे असं बघित म्हणजे टाइमपास काय ना, तो कोण एकटंच होते ना. मग पुढे गेल्यानंतर सर ब्रिजवर ते भाजी विकणारे बसलेले होते. 10 वाजता पण भाजी विकत होते, रात्री 10 वाजले तरी. त्यानं मग पुढे जाऊन रिक्षा पकडून भिवंडी बायपास म्हणून ब्रिज थंयसर जायचो होता. मग रिक्षा पकडून मी तडे जाऊक निघालो आहे.
तर मी आता पोचलोय कल्याण बायपासला पोचलोय आणि आता वाजले आहेत 11:15 वाजले आहेत. आणि माझ्या गाडीचा टाईम होतो जवळपास 11:45चो होतो ट्रॅव्हलरचो, जी बुक केलेलं आहे ती. आणि त्यांचा फोन येलो माका आता, ते बोलले अजून अर्धो एक तास लेट होतले. मी जवळ जेव्हा फिरायला जाते ना तेव्हा तेव्हा काही ना काही मागा लेटच होता गाडी. ट्रेन पण लेट होतात आणि आता हे ट्रॅव्हलर केलं ती पण लेटच आहे. ते आता बोलले 12:15पर्यंत येतली म्हणा, बघू आता कधी येतात. नंतर मला स्टार्ट होत जाऊचं कडे. आता मी जाते नाशिकला. चला तर. तर ट्रॅव्हलरचा माका आता फोन येयल्लो की आता गाडी इली ठाण्यात म्हणा. आणि आता वाजले 12:30, 11:45चो टाईम होतो. आता 12:30 झाले तरी पण येतंय बोललो आता ठाण्यात, म्हणजे अजून त्याका जवळपास अर्धो तास लागतलो. आणि अर्ध्या तासापूर्वी पण तास सांगलं माका अर्धो तास लागत म्हणा. आता पण बोललो अर्धो तास लागत, बघू आता कधी येता.
बस मग शेवटी 2-3 तासात लेट नंतर इलेली. त्यात विंडो सीट होती, वारो खायत खायत गेल्या गेल्या पहिलो आधी मी झोपान दिलंय.
आता वाजले आहेत 5:30 आणि मी पोचलो आहे संगमनेरच्या त्या बस स्टँडमध्ये. जरा पुढे येईल आहे आता. संगम या बस स्टँडमधनं बस 5:30ची आहे रिटर्न जाऊ. मग शेकोटेकडे जायचा. मग त्यांना आता बस पकडून थंय उतरतले, त्यानंतर बघू होतं पुढे कसं जायचं आता. चला.
आम्ही संगमनेर बस स्टँडवर उतरलाय. त्यांना बस करून थोडा मागे जायचा माका, एक 4-5 किलोमीटर, 20 एक किलोमीटर काहीतरी आहे. मग बसमध्ये बसलाय आणि निघालाय परत रिटर्न जाऊ.
आता उतरले का बस स्टँडवर नांदूर म्हणा थंयसर. आता मित्र येता नेव, त्याच्यानंतर पुढे जाईन फ्रेश बिश होईन, त्यांच्यावरच निघान मग पुढे जाऊ.
मग माझ्या आधी पण त्याचे मित्र इलेले होते रूमवर आणि हॉलच्या समोरच रूममध्ये राहायची सोय केलेली होती. अशी नाशिकला एकदम पूर्ण मळव मळव असा त्या हॉलच्या समोर, म्हणजे त्याचं लग्न होतं थंयसर. मग थोड्या वेळानं आमका नवरो भेटाक. ह्यो माझो मित्र स्वप्नील, त्याचाच आज लग्न, त्याच्यात लग्ना गेला. तो म्हणजे कंपनीत म्हणजे सिनियर आहे माझो. त्याच्या लग्ना गेले बघून तर वाटा नव्हता नवऱ्यासारखो, एकदम <laughs> झोपेत न उठान येयलो आमका बघू भेटाक. मग आम्ही त्याका भेटलो भेटलो आणि नाश्त्याक गेलो, नाश्ता करून इलो. मग काय लग्न नाश्ता करून कपडे तयारी करूनच इलो. लग्नाची एकदम तयारी बियारी झाली. त्याच्या लग्नाच्या सुरुवातीक असा जावची एंट्री होती चालू. मग त्याचा लग्न चालू झालेला असा.
मेन म्हणजे हयसर त्यांचे लग्न मंगलाष्टका संपाक नाही तोपर्यंत त्याच्या जे सगळे जे मंडळी होती ना, तुम्ही बघू शकतास, म्हणजे संपाक नाही तोपर्यंत हडे जेवक बसले सगळे. अर्धे हडे तर मंगलाष्टका चालू असतानाच बसलेले येऊन जेवक. ह्या तुमच्याकडे भारी होता. मग काय, आम्ही पण जेवाची वाट बघी होतो. थंयसर गर्दी पण होती खूप लग्नाक. जेवण आमका निघायचा होता पटकन. आम्ही पण जेवक बसलो आणि जेवक बसलो तितक्या समोरच बायकांच्या तडेच्या भांडण लागला. तुम्ही बघू शकता तेव्हा ए भांडतात, मजबूत भांडण होते. आमचं पण तेवढं टाइमपास झालो. हे मित्राक केलेली अहेर असतं ना, तो तडे ठेवलेलो होतो. मग मित्राक भेटलो बिटलो आणि आम्ही पण निघालो जाऊ मुंबई. तर धन्यवाद. म्हणजे असं छोटंसं मिनी ब्लॉग, म्हणजे ब्लॉग असं मोठं असं नाही होतं. मग आम्ही तसेच निघालो. मग काय असे मग थोडा वेळ आम्ही पण मित्र माझं का बसल्या बसल्या झोपान दिलं त्याने गाडीत. आणि मग काय आम्ही हो रिटर्न. तर धन्यवाद. कसं वाटलं ब्लॉग सांगा. म्हणजे काय एवढं भारी असं नाही, पण बघू, असं टाइमपास म्हणून बनवलं आहे. धन्यवाद.